नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या एकूण तेहतीस मॅचेस या झालेल्या आहेत. या तेहतीस मॅचेस एकूण तीन होम ग्राउंडवरती खेळल्या गेल्या, म्हणजेच तीन लेग हे एकूण झालेले आहेत. पहिला लेग होता तो म्हणजे गुजरातचा, नंतर बेंगलुरूचा आणि आता पुणेचा लेग सुद्धा संपलेला आहे. या तीन लेग नंतर आता प्रो कबड्डी चेन्नईमध्ये जाणार आहे, म्हणजे चेन्नईचा लेग हा सुरू होणार आहे. एकूण या तेहतीस मॅचेस नंतर सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारे कोणते दहा खेळाडू आहेत, टॉप दहा खेळाडू आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर नंबर दहावर येतो तो म्हणजे पुणेचा रेडर, तो म्हणजे मोहित गोयत. मोहित गोयतने एकूण सहा मॅचेस खेळले आहेत. या सहा मॅचेसमध्ये त्याने एकूण पंचेचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत. अशा पंचेचाळीस रेड पॉईंट मिळून तो दहाव्या नंबरवर आहे. नंबर नऊवर येतो तो म्हणजे यू मुंबाचा ऑलराऊंडर जाफर दानेश. जाफर दानेशने एकूण पाच मॅचेस खेळले आहेत. या पाच मॅचेसमध्ये एकूण त्याच्याकडे शेहेचाळीस पॉईंट आहेत आणि तो नऊ नंबरवर आहे. नंबर आठवर येतो तो म्हणजे गुजरातचा रेडर सोनू जागलान. सोनूने एकूण सहा मॅचेस खेळले आहेत. या सहा मॅचेसमध्ये त्याच्याकडे पन्नास पॉईंट आहेत. असे पन्नास पॉईंट मिळून तो नंबर आठवर आहे. नंबर सातवर हा पटनाचा रेडर येतो तो म्हणजे सचिन तन्वर. सचिनने पाच मॅचेस खेळत एकूण एकावन्न रेड पॉईंट त्याच्याकडे आहेत. असे एकावन्न रेड पॉईंट मिळून तो नंबर सातच्या स्थानावर आहे. नंबर सहावर येतो तो म्हणजे पवन सैरावत. पवन सैरावतने सुद्धा पाचच मॅच खेळल्या आहेत. या पाच मॅचमध्ये त्याच्याकडे एकूण त्रेपन्न रेड पॉईंट आहेत. तो त्यांच्या टीमसाठी खूपच चांगला खेळत आहे, परंतु त्याची टीम अजून सुद्धा जिंकलेली नाही आहे. त्यांनी पाच मॅचेस खेळल्या आणि पाचच्या पाच मॅचेस हारलेली आहे. नंबर पाचवर येतो तो म्हणजे बेंगलुरूचा रेडर, तो म्हणजे भरत हुड्डा. भरतने एकूण सात मॅचेस खेळले आहेत आणि या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण छप्पन रेड पॉईंट आहेत. चौथ्या स्थानावर येतो तो म्हणजे नवीन कुमार. नवीन कुमारने फक्त चारच मॅचेस खेळल्या आहेत. या चार मध्ये त्याच्याकडे एकूण छप्पन रेड पॉईंट आहेत आणि नवीन कुमार नंबर चारवर आहे. तिसऱ्या नंबरवर जयपूरचा रेडर येतो तो म्हणजे अर्जुन देसवाल. अर्जुन देसवालने सात मॅचेस खेळले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सत्तावन्न रेड पॉईंट आहेत आणि अर्जुन देसवाल हा नंबर तीनवर आहे. नंबर दोनवर हा बेंगॉल वॉरियर्सचा रेडर आहे, त्यांचा कॅप्टन तो म्हणजे मनिंदर सिंग. मनिंदर सिंगने एकूण सहा मॅचेस खेळल्या आहेत. या सहा मॅचेसमध्ये त्याने एकूण एकसष्ट रेड पॉईंट घेतले आहेत आणि मनिंदर सिंग या लिस्टमध्ये नंबर दोनवर आहे. नंबर एकचा खेळाडूचं नाव सांगण्याआधी तुम्ही जर आपल्या KBD MARATHI या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच आपल्या मराठी भाषेमध्ये प्रो कबड्डी रिलेटेड आणि आपल्या I P L related video येत असतात, तर आता सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा. तर नंबर एकवर येतो तो म्हणजे युपी योद्धाचा रेडर सुरेंदर गिल. सुरेंदर गिलने एकूण सहा मॅचेस खेळले आहेत आणि या सहा मॅचेसमध्ये त्याच्याकडे बासष्ट रेड पॉईंट आहेत आणि तो या लिस्टमध्ये नंबर एकवर आहे. एकूण असे हे खेळाडू होते जे आता एकूण तेहतीस मॅचेस नंतर जे टॉप दहामध्ये आहेत. आता प्रो कबड्डी चेन्नईमध्ये जाणार आहे आणि चेन्नईमध्ये सगळ्या मॅचेस ह्या होणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच आपल्या मराठी भाषेमध्ये अजून व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.